रायगडच्या महाड तालुक्यातील किल्ले रायगडाच्या पायथ्याशी स्थानिक नागरिकांच्या शेकडो एकर जमिनी काळं जलविद्युत प्रकल्पामध्ये गेल्या आहेत. हा प्रकल्प आज देखील धूळ खात पडलाय. प्रकल्प पूर्ण न झाल्यामुळे येथील ग्रामस्थांचं पुनर्वसन देखील अद्याप झालं नसल्याचं समजतंय. जमिनीचे संपादन झालेले असले तरी देखील आजही स्थानिक ग्रामस्थ छत्री निजामपूर, वारंगी, वाघेरी या गावातच राहत आहेत. हा प्रकल्प पूर्ण झालेला नसतानाच आणखी एका प्रकल्पाची चाहूल स्थानिक ग्रामस्थांना लागली आहे. वारंगी गावच्या वरील बाजूस जमिनीवरील खडकाचे नमुने घेण्याचं काम आता सुरू झालंय. या ठिकाणी हे नमुने घेण्यासाठी रस्ता तयार करण्यात आलाय. हा रस्ता तयार करताना डोंगरावरील झाडे देखील तोडण्यात आली आहेत. याबाबत स्थानिक ग्रामस्थ राघू तांबटकर यांनी विभागीय आयुक्तांना पत्राद्वारे तक्रार दाखल केली आहे. मुळातच या परिसरात नक्की कोणता प्रकल्प होतोय याबाबत स्थानिक ग्रामस्थांना कोणतीच कल्पना नसल्याचं समजतंय. नमुने घेणाऱ्या कंपनीच्या लोकांनी देखील ग्रामस्थांना कोणतीच माहिती न देता काम सुरू केलंय. सदर काम हे अदानी ग्रीन एनर्जी कंपनीचं सुरू असल्याची माहिती स्थानिक ग्रामस्थांनी दिली आहे.